आजवर आपण पाय म्हणजे काय याबाबत नेहमीच संभ्रमावस्थेत राहिलेलो आहोत. आता सर्वसाधारणपणे पायची व्हॅल्यू आपण नासानं जी सांगितलेली आहे ती सर्वसाधारणपणे सायन्समध्ये आज वापरतो, पण पूर्वीच्या काळी ही व्हॅल्यू किती होती आणि कुणी डिराईव्ह केली सर्वप्रथम आणि नक्की याची व्हॅल्यू काय? नासानं जे पायची व्हॅल्यू दिलेली आहे ती नेव्हर एंडिंग फिगर आहे, three point one four five nine वगैरे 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 वगैरे, what it may be. पण सर्वप्रथम पाय पायची व्हॅल्यू रिन पॅपिरस यांनी इसवी सन इसवी सनापूर्वी दोन हजार साली, इसवी सन पूर्व दोन हजार साली one three point one six zero four five अशी डिराईव्ह केली होती. मग ती कशी डिराईव्ह केली होती? तर त्यांनी चार गुणिले चार गुणिले आठ भागिले नऊ, आठ नवमांशचा वर्ग, चार गुणिले आठ नवमांशचा वर्ग अशा पद्धतीनं त्यांनी पायची व्हॅल्यू डिराईव्ह केलेली होती. त्यानंतर अनेक वर्षानंतर म्हणजे सर्वसाधारणपणे सतराशे पन्नास वर्षानंतर आर्किमिडीज यांनी पुन्हा पायची व्हॅल्यू डिराईव्ह केली आणि ती सांगितली साधारणपणे three point one four one eight. तर इसवी सन एकशे तीस साली चँगहॉंग यांनी three point one six two two ही व्हॅल्यू पायची सांगितली. आणि ती पायची व्हॅल्यू कशी काढली होती? तर टेनचा स्क्वेअर रूट असा गृहीत धरून त्यांनी पायची व्हॅल्यू काढली होती. त्यानंतर अनेक शास्त्रज्ञांनी पायची व्हॅल्यू शोधण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांनी वेगवेगळ्या व्हॅल्यूज वापरले. त्यामध्ये आर्यभट्ट यांनी three point one four one six ही व्हॅल्यू वापरली होती. पण ब्रह्मगुप्त, आर्यभट्ट साधारणपणे इसवी सन पाचशेच्या आजूबाजूला म्हणजे चारशे नव्याण्णव साली त्यांनी ही व्हॅल्यू गृहीत धरली होती. आणि ब्रह्मगुप्त ब्रह्मगुप्त म्हणजे त्यांच्या नंतरचे इसवी सन सहाशे चाळीसाव्या वर्षी. त्यानंतर अल ख्वारजामी, ज्यांच्या कृपेने अल्जेब्रा आपल्याला माहीत आहे, तसं त्यांनी इसवी सन आठशे साली पायची value three point one four one five nine two six five three five अशा पद्धतीनं पायची व्हॅल्यू वापरली होती. मग या सगळ्या पायची व्हॅल्यू बरोबर आहेत का? न्यूटननी पायची वेगळी व्हॅल्यू वापरली होती. साधारणपणे सोळा डिजिटपर्यंत न्यूटनने दशांश चिन्हानंतर सोळा डिजिटपर्यंत न्यूटननी पायची व्हॅल्यू वापरली होती. परंतु गेल्या काही वर्षात अनेक परकीय आणि भारतीय शास्त्रज्ञांच्या हे लक्षात आलेलं आहे की जैन शास्त्र गणितात खूपच प्रगत होतं आणि त्याचा उल्लेख तुम्ही गुगलवर गेल्यानंतर सर्च केल्यानंतर पाहू शकता. शेकडो लेखकांनी, जैन लेखकांनी यो खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यात आचार्य महावीर स्वामी आहेत, पंडित हेमचंद्र सूरी आहेत, परत गणितज्ञ भरपूर आहेत, म्हणजे उमा सावती यांनी सुद्धा गणितावरची पुस्तकं लिहिलेली आहेत. तर अशा पद्धतीनं जैन शास्त्रज्ञांनी किंवा जैन मुनींनी खूप मोठे योगदान गणितामध्ये दिलेलं आहे. आता जैन शास्त्रानुसार पायची व्हॅल्यू ही साधारणपणे three point one four four six zero five five double one zero two nine six nine three one four four अशी आहे. आणि याचं विस्तृत विश्लेषण याचं विस्तृत विश्लेषण the book of Phi, P H I, the book of Phi या व्हॉल्यूम आठ या पुस्तकात केलेलं आहे. हे पुस्तक गुगलवर सर्च केल्यास तुम्हाला पी डी एफ फॉर्ममध्ये मिळू शकेल. तसंच जैन एकशे आठ अकॅडमी या नावाने एक परकीय व्यक्ती, परदेशी व्यक्ती या सगळ्या गोष्टींचा स्टडी करून आपलं मत जैन एकशे आठ नावांनी गणिताबद्दल खूप मोठं योगदान त्यांनी दिलेलं आहे. त्यामध्ये जॉमेट्रीची अनेक संकल्पना, जॉमेट्रीची अनेक संकल्पना त्यांनी मांडलेल्या आहेत. तर तुम्ही गुगलवर किंवा सोशल मीडियावर जैन एकशे आठ अकॅडमी हे हे सर्च करा आणि अधिक माहिती मिळवा. धन्यवाद.